टीप नंबर एक, अनारशासाठी तांदूळ घेताना जुना किंवा रेशनचा जाड तांदूळ घेणे. तीन ते चार दिवस रोज पाणी बदलून भिजत ठेवणे. जेव्हा पाण्यावर बुडबुडे येतील आणि बोटाने सहज तांदळाची पेस्ट होते तर त्यावेळी समजावे तांदूळ चांगले भिजले आहेत. अनारसे बनवताना अत्यंत महत्त्वाची टीप नंबर दोन, अनारशाचे पीठ तयार केल्यावर स्टीलच्या भांड्यात ठेवले तर काळपट रंग त्या पिठाला येतो, त्यामुळे पीठ ठेवताना ही काळजी नक्की घ्या. टीप नंबर तीन, अनारशासाठी तांदळाचे पीठ एकदम बारीक दळणे आणि मैद्याच्या चाळणीने व्यवस्थित चाळून घेणे, यामुळे अनारसे खूप छान होतात. टीप नंबर चार, अनारशाचे पीठ कमीत कमी दोन आणि जास्तीत जास्त चार दिवस मुरू द्यावे. टीप नंबर पाच, अनारसे तळताना तेल जास्त गरम किंवा जास्त गार नसावे, नाहीतर तेलात अनारसे सोडल्यानंतर ते विरघळतात. त्यामुळे मध्यम गरम असल्यास अनारसे छान जाळीदार होतात. तर छान जाळीदार अनारसे होण्यासाठी अनारसे बनवताना ही ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर सहा, अनारशासाठी गूळ घेताना थोडासा मऊ घेणे, जास्त कडक किंवा कोरडा गूळ घेऊ नये, त्यामुळे एकजीव करण्यास मदत होते. टीप नंबर सात, अनारशाच्या पिठात गुळाचे प्रमाण जास्त झाल्यास अनारसे तेलात विरघळतात. तर बरेच वेळा आपले अनारसे तेलात विरघळण्याची समस्या महिलांना उद्भवते, त्यांनी ही खबरदारी नक्की घ्या. टीप नंबर आठ, अनारशाचे पीठ मळायला खूप जड जात असेल तर अशावेळी त्यात थोडेसे साजूक तूप मिसळावे. टीप नंबर नऊ, तांदळाचे पीठ तीन वाटी घेऊन त्याच वाटीने एक वाटी गूळ मोजून घ्यावा. जर तुम्ही तीन वाटी पीठ घेतलं असेल तर त्यासाठी एक गूळ नक्की घ्या. टीप नंबर दहा, अनारशासाठी तांदळाचे पीठ एकदम बारीक दळणे आणि मैद्याच्या चाळणीने चाळून घेणे. टीप नंबर अकरा, तांदूळ खूप कोरडा सुकवू नये किंवा अगदी तांदूळ ओला देखील नसावा. अनारसे छान जाळीदार होण्यासाठी व ते अजिबात बिघडू नयेत यासाठी ही टीप नक्कीच लक्षात ठेवा. टीप नंबर बारा, अनारसे गूळ किंवा साखर वापरून करतात. साखरेचे अनारसे सहजा बिघडत नाहीत. गूळ बनवताना विविध रसायने वापरतात, त्यामुळे गुळाचे अनारसे क्वचितच बिघडू शकतात. त्यामुळे थोडीशी काळजी घेतली तर आपले अनारसे खूप छान होतात. टीप नंबर तेरा, मोहन कमी झाले तर अनारसा कडक होतो, जास्त झाले तर तुपामध्ये विरघळतात. टीप नंबर चौदा, अनारसे थापताना जाड थापले तर जाळी नीट पडत नाही व जर ते पातळ थापले तर कडक होतात. त्याशिवाय तेलात विरघळून चुरा होतो. जाड थापले तर आतमध्ये कच्चा राहतो.
अत्यंत महत्त्वाची अनारसे बनवताना ही ट्रिक्स गृहिणींसाठी. टीप नंबर पंधरा, अनारसे तळताना तेल जास्त गरम किंवा जास्त गार नसावे, नाहीतर तेलात अनारसे विरघळतात. त्यामुळे मध्यम गरम असल्यास अनारसे छान जाळीदार होतात. तर जाळीदार अनारसे बनवण्यासाठी ही टीप अनारसे बनवताना फॉलो करा. टीप नंबर सोळा, अनारसे नितळून चाळणीत ठेवावे. जास्तीचे तेल किंवा तूप यामुळे बाहेर पडते. टीप नंबर सतरा, अनारसे करताना पीठ जर घट्ट वाटत असेल तर अशावेळी त्यामध्ये दूध किंवा दही टाकून पीठ मऊ करून घ्यावे. टीप नंबर अठरा, अनारसे नेहमी मंद आचेवर तळावे, त्यामुळे त्यांना छान जाळी पडते. निम्मा गूळ आणि निम्मी पिठी साखर वापरूनही अनारसे तयार करता येतात. तर जर तुमचे अनारसे बिघडतच असतील तर तुम्ही ही टीप फॉलो करून बघा. टीप नंबर एकोणीस, बेसनाचे लाडू चांगले होण्याकरिता बेसन चांगले खमंग भाजून घेतल्यावर त्यावर एक वाटीला एक चमचा दूध याप्रमाणे दूध शिंपडावे. यामुळे बेसन लाडूला छान अशी चव येते. टीप नंबर वीस, करंजी बनवताना मैद्यामध्ये थोडेसे मीठ देखील घालावे, तसेच तुपाचे मोहन घालावे. करंजा यामुळे अतिशय छान मऊसूत अशा होतात. टीप नंबर एकवीस, शेव बनवताना त्यामध्ये हळद टाकू नका, यामुळे शेव लवकर लूज पडते. उपयुक्त टीप आवडत असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब देखील अवश्य करा. टीप नंबर बावीस, शंकरपाळी खुसखुशीत होण्यासाठी तेलाचे मोहन आणि साखरेचे प्रमाण व्यवस्थित हवं, त्यात कमी जास्त झाल्यास शंकरपाळी बिघडतात. टीप नंबर तेवीस, करंजी खुसखुशीत होण्यासाठी एक वाटी मैदा जर तुम्ही घेतला असेल तर एक चमचा कॉर्नफ्लॉवर त्यामध्ये टाकावे, त्यामुळे तूप कमी लागते आणि करंजी तुपकट लागत नाहीत. तर करंजी बनवताना ही टीप ट्राय करून पहा. टीप नंबर चोवीस, शंकरपाळे करताना चपातीसारखे चार पदरी घडी करून त्यामध्ये तेलाऐवजी तूप लावून मैदा भुरभुरावा, म्हणजे शंकरपाळ्याला भरपूर प्रमाणात लेयर येतात. तर शंकरपाळी बनवताना ही टीप ट्राय करून बघा. टीप नंबर पंचवीस, अनारशामध्ये तुपाचे प्रमाण जास्त झाले तर अनारसे तेलात विरघळतात, त्यामुळे तूप प्रमाणातच घालावे. बऱ्याच वेळा अनारसे विरघळण्याचा प्रॉब्लेम महिलांना येतो, त्यांनी ही टीप लक्षात ठेवा. नंबर सव्वीस, कोणतेही तळण्याचे पदार्थ करताना गॅस कमी जास्त करावा. तेल जास्त थंड झाल्यास पदार्थ तेलकट होईल आणि तेल जास्त गरम झाल्यास पदार्थ करपतील, त्यामुळे तेलाची तळणी करताना ही टीप लक्षात ठेवा. सत्तावीस, खारे शंकरपाळे बनवताना जिरे व मिरे कुटून टाकावे, म्हणजे खमंग वास येतो आणि मीठ किंचित थोडेसे जास्त टाकावे.
टीप नंबर अठ्ठावीस, शंकरपाळ्याचे पीठ खूप घट्टही भिजवायचे नाही आणि खूप सैलही नाही. असे केले तर शंकरपाळ्या खूप खुसखुशीत होतात. तर शंकरपाळी खुसखुशीत होण्यासाठी ही टीप ट्राय करा. टीप नंबर एकोणतीस, पातळ पोह्याचा चिवडा करताना ते एक दिवस आधी उन्हात वाळवून घ्यावेत, म्हणजे पोहे छान कुरकुरीत होतील. अतिशय उपयुक्त टीप जर तुम्हाला आवडले असतील तर पटापट एक लाईक व मैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ शेअर नक्की करा. नंबर तीस, चिवडा झाल्यानंतर गॅसवरून खाली घेऊनच त्यामध्ये पिठी साखर घालावी व व्यवस्थित हलवून घ्यावे. टीप नंबर एकतीस, चकलीमध्ये हळदीचा वापर टाळावा, नाहीतर चकली काळपट दिसेल. तर चकली छान दिसावी व तिचा कलर काळपट येऊ नये यासाठी ही टीप फॉलो करा. टीप नंबर बत्तीस, चकलीमध्ये अख्खे तीळ टाकावे, यामुळे चकली दिसायला आकर्षक दिसते. टीप नंबर तेहतीस, चकलीची भाजणी करताना सर्व डाळी व तांदूळ व्यवस्थित धुवून व सुकवून घ्यावे. टीप नंबर चौतीस, अनारसे बनवताना अनारशाला छान जाळी पडण्यासाठी अनारशाचे पीठ तयार करताना एक चमचा साईचे दही त्यामध्ये घालावे, त्यामुळे अनारशाला छान जाळी पडते. तर जाळीदार छान अनारसे बनवण्यासाठी तुम्ही ही टीप देखील ट्राय करून बघा. टीप नंबर पस्तीस, शेव तेलामध्ये सोडताना शेवग्याचे तोंड नीट व्यवस्थित बसले आहे का याची खात्री करून मगच तेलामध्ये शेव सोडावी. तर बरेच वेळा ही टीप साधी आहे पण अत्यंत महत्त्वाची आहे. नंबर छत्तीस, शंकरपाळी तळताना थंडच मोहन घालावे, त्यामुळे शंकरपाळी कडक होत नाहीत. टीप नंबर सदोतीस, शंकरपाळीचे पीठ घट्ट झाल्यास थोडे थोडे पीठ मिक्सरमध्ये टाकून फिरवून घ्यावे, पीठ एकदम मऊ होते. टीप नंबर अडोतीस, BesanLadoo करताना तीन वाट्या बेसन जर तुम्ही घेतले असेल तर एक वाटी बारीक रवा घ्यावा. रवा प्रथम भाजून मग बेसन पीठ भाजावे, मग दोन्हीही मिक्स करून एकत्र थोडेसे भाजून थंड करून त्यामध्ये पिठी साखर, वेलची पूड घालून लाडू वळावे. उपयुक्त टीप आवडली असेल तर पटापट एक लाईक अवश्य करा. टीप नंबर एकोणचाळीस, चकलीचे पीठ मळताना तिखट फार लाल रंगाचे वापरू नका, नाहीतर चकलीचा रंग बदलतो. टीप नंबर चाळीस, चकलीचे पीठ मळताना गरम पाणी वापरावे, पीठ घट्ट मळू नये, नाहीतर चकली कडकडीत होते किंवा ती मऊ होते. अशा सुगरणींची समस्या असते की त्यांची चकली मऊ होते, त्यांनी ही टीप लक्षात ठेवा. टीप नंबर एक्केचाळीस, चकलीची भाजणी बनवताना तांदूळ बुटका वापरावा. तांदूळ व डाळी धुवून घ्यावे. सुकल्यानंतर भाजणी मंद आचेवर भाजून गिरणीतून बारीक दळून आणावी. टीप नंबर बेचाळीस, जर तुम्ही साच्यामध्ये चकली बनवत असाल तर ती गोल न बनता सारखे सारखे तुटत असेल तर याचा अर्थ चकलीच्या पिठात पाणी कमी झालंय. अशा वेळी पिठात थोडेसे पाणी आणि तेल घालून व्यवस्थित पीठ मळा. नंबर त्रेचाळीस, चकलीसाठी लागणारे पीठ थोडेसे वाफवून घेतले की चकली जास्त कुरकुरीत होतात. तर ज्यांना पण चकली कुरकुरीत खायला आवडते किंवा कुरकुरीत बनण्यासाठी ही टीप फॉलो करा. गौरी गणपतीसाठी परफेक्ट फराळ बनवण्यासाठी उपयुक्त फराळ किचन टिप्स जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब देखील अवश्य करा. उपयुक्त व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारासोबत, बहिणींसोबत शेअर करा. चला तर मग भेटू पुढच्या एखाद्या अशा छानशा व्हिडिओमध्ये.